तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.
प्रथमतः जय शिवराय. आज जी निवडणुकींची जी रणधुमाळी लागलेली, लोकसभा लागलेली आज भारतामध्ये तीन टप्प्यामध्ये लोकसभा आहे. लोकसभा म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर डायरेक्ट केंद्रीय सरकार, म्हणजे केंद्रामध्ये सत्ता स्थापन होती आणि सरकार तिथून चालू होतं. राज्य शासनाकडे जास्त लक्ष कोणाचं नसतं, पण केंद्रातून मेन सूत्र आलं. तर मला असं वाटतं मी खासदार पाहिजे. मी जर खासदार असेल तर जे गडकिल्ले आहेत आमच्या शिवरायांचे, आमचा बारा बलुती अठरा पगड जातीचा समाज, जो छत्रपतींचा समाज, छत्रपतींच्या रक्ताचा समाज म्हणून ओळखला जातो, ते शिवरायांचे गडकिल्ले आहेत. आज साडेतीनशे वर्ष झालं, आज गंजतायत, भंजतायत. आज त्यांची इतकी बेकार परिस्थिती आहे त्या गडकिल्ल्यांची की तिथं नाना प्रकारचे अश्लील चाळे केले जातात त्या गडकिल्ल्यांवरती तरुणाईंनी, आणि तिथं कुठेतरी एक त्यांना एक वसपा त्यांचा हे वसावा आणि ते गडकिल्ले रिपेअर व्हावेत. आज बौद्ध लेणे आहेत की जिथे साक्षात भगवान गौतम बुद्धांनी ध्यान केलेले आहेत, अशा त्या बौद्ध लेणे आहेत या महाराष्ट्रामध्ये. जैन लेणे आहेत आणि सगळ्यात जास्त बघायला गेलं तर आमच्या मतदारसंघात आहेत जास्त गडकिल्ले, पण या लोकसभा मावळ लोकसभेमध्ये आहेत. राजकारण्यांना टाईम नाही हो, राजकारण्यांना त्याकडे बघायला टाईम नाहीये. आज आमचे विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे नुसतेच म्हणतात पाठपुरावा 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 केलाय गडकिल्ल्यांचा, पण पाठपुरावा मला तर आता असं वाटायला लागलं की गडकिल्ल्यांनी यांचा पाठपुरावा केलेला आहे खासदारांचा, तेव्हा यांना पाच वेळा संसदरत्न पुरस्कार तिथं मिळाला. मग असे खासदार नको ना, यांचा उपयोग काय? माझ्यासारखी तरुण पोरं जर आम्ही जर खासदारकीला उतरलो, आज तरुणाई आहे, आज आमच्या इथं नाना प्रकारचे प्रश्न येतो. आज बघायला गेलं तर आज रोजगार आहे इथं, रोजगार म्हणजे रोजगारच राहिलेला नाहीये. मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, तिथं गुन्हेगारी चालू आहे, दादागिरी चालू आहे, नेत्यांचा वरदा हस्त या लोकांवरती, त्याच्यामुळे हे फडफड करतात. जर मी खासदार झालो तर या पोरांना यांच्या नांग्या टेसायला लावीन मी. या खा हे जे हरामखोर जे गुन्हेगार आहेत ना, गुन्हेगारी पहिली बंद करू आम्ही या मावळमधली, कारण हा मावळ म्हणजे शिवरायांचा मावळ आहे, ज्या मावळ्यांनी म्हणजे रक्ताचं पाणी केलं, अंगा खांद्यावरती शिवरायांना हाताच्या तळा हाताच्या फोडाप्रमाणे शिवरायांना जपलं, तो तो मावळ आहे हा, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप जास्त हयात इथे गेलेली आहे, तो मावळ आहे. माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, जे आता ते पंतप्रधान आहेत, म्हणजे आपल्या देशाचे प्रथम नागरिक आहेत बघायला गेलं तर, काय ना फक्त गाजरं दिली हो लोकांना. शेतकरी मेला हो, आमचा डीएनए शेतकऱ्याचा आहे, तुमचा पण डीएनए शेतकऱ्याचा आहे. जाती जातीमध्ये आहे ना तेढ निर्माण झाली, ह्या समाजाचा मोर्चा त्या समाजाचा मोर्चा, मग ह्यांनी ह्यांना टार्गेट करायचं, त्यांनी त्यांना टार्गेट करायचं, म्हणजे समाजा समाजामध्ये अशी दुधडी निर्माण झाली ना की लोकांचा एकामेकाकडे बघायचा आहे ना दृष्टिकोन बदलून गेला हो. जो शिवरायांचा अठरा पगड बारा बोली समाज आहे ना, तो समाज दुभंगला, भांजला, फुटला तो समाज. त्याच्यामुळे ना हे सरकार आल्यापासून यांनी फक्त जातीवाद केला, याच्या पलीकडे यांनी काहीच केले नाही. शेतकरी मारला यांनी, आणि यांनी शेटजी आणि यांनी मोठे मोठे बिझनेसमॅन जे आहेत ना, हे लोक वरती काढली, यांनी यांना मोठे केले आणि शेतकरी माझा राजा आहे ना संपायला लागला, आत्महत्या करायला लागला, फाशी घेऊन स्वतःचं जीवन संपवायला लागला. मग इतकी बेकार परिस्थिती आम्हा शेतकऱ्यांवरती आली.
भूमिका काय बाबा?
सरकारने सगळ्यांना गाजरं दिलेली आहेत. सरकारने मराठा मोर्चामध्ये जे मोठमोठाले समन्वयक होते या लोकांना, म्हणजे याच्यातले काही जण फुटले, हे आरामखोर फुटले आणि हे मॅनेज झाले, पैसे घेऊन मॅनेज झाले, पण सगळेच नाही फुटले, काही आमच्यासारखे आहेत, निष्ठावान आहेत आम्ही समाजाबरोबर. कारण समाजाच्या समाजाला अंधारात ठेवून समाजाच्या जीवावरती पैसे खाणं हे आमच्या रक्तात नाही, आमच्या जातीमध्ये नाही. पण सरकारने काय केलं म्हणून मी तुम्हाला सांगतो, जातीवाद उपळला सरकारने. हा समाज तो समाज तो समाज, या समाजांमध्ये ना असा तेढ निर्माण केली, जो या सगळ्या समाजांचा मोठा भाऊ जो मराठा समाज आहे, मराठा समाजालाच पहिलं टार्गेट केलं. त्याच्यानंतर दलित समाज म्हणा, धनगर समाज म्हणा, तेली समाज म्हणा, हे सगळे मराठ्यांचे बारके भाऊ आहेत ना. अहो आम्ही एका रक्ताची माणसं आहेत. मग आमचा बारा बलुती समाज, अठरा पगड जाती, हा आमचा शिवरायांचा समाज आहे. आणि ह्या यांनी बरोबर घाव मुळावरती टाकला आणि शिवरायांचा समाज संपून टाकला. आम्ही आज आज आम्ही एकमेकाची काही काही ठिकाणी एकमेकाची तोंड बघत नाही. एक दिवस असा होता आम्ही एका ताटामध्ये जेवत होतो, आम्ही जेवतो, पण काही लोक आता जेवत नाहीयेत, कारण त्यांच्या त्यांच्यात वाद निर्माण झालेत. म्हणून माझं माझी तरुणांना एक कळकळीची विनंती आहे की ह्या सरकार हे गाजरांचं सरकार आहे, हे फक्त आश्वासनांचं सरकार आहे, यांच्यावर लक्ष ठेवू नका. यांना सरसकट सगळी पाडून टाका, सगळी पाडून टाका आणि नवीन गोरगरिबाची पोरं निवडून द्या. बस घराणेशाही बंद करून टाका आणि गोरगरिबाची पोरं निवडून द्या.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक आठ सहा पाच दोन चार एक चार तीन चार तीन. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.